तर बाबांनो, माऊल्याच्या हॉटेलला आलतो बघा. इथं माऊल्यानं काय रसाचं मशीन नवीन ओपन केलाय. माऊल्यानं काय ठेवलेलं नाही असं नाही, ड्रायव्हरांसाठी लागणारं जेवढं काय ॲडब्ल्यू पाणी बिनी सगळे ठेवलेलं आहे. मस्तपैकी रस काढला बघा, मस्तपैकी प्यालो, एक नंबर टॉपचा असा रस लागायला की नाही विषय नाही. मग काय दुसऱ्या दिवशी फाट्यावर गोकुळ शिरगावच्या फाट्यावर पंख्याने मी बोंबलत फिरालतो. तिथेही फर्निचरचं दुकान आहे, तिथेही मंकेबाई आलतीत. मंकेबाई कुठनं आलतीत काय माहित, कळपातनं चुकली होती का काय, बहुतेक त्यासनी ताण लागली असणार आहे. त्या ताण लागली असल्यामुळं की नाही पाणी मिळेन झाले कुठं, म्हणून ते असं भटकत भटकत तिथं दुकानात आलतीत. मग काय आम्ही पण त्यासनी म्हटलं जरा जरा केळं आणून घालूया म्हटलं, भुकायलेली असणार आहे, त्यामुळं केळं आणून घातल्यावर जरा तेवढंच आपल्याला पुण्य मिळणार आहे. आणि तुम्ही पण असं कुठं डॉगेश बाय मंकी बाय असं गाठ पडलं, चिमण्यासनी घरावरती पाणी ठेवा, तेवढंच आपल्याला पुण्य मिळणार आहे. कारण उन्हाळा पडल्यामुळे की नाही पाणी मिळत नसल्यामुळे की नाही त्या पाण्याच्या नादानं त्यांनी इकडं असं बाहेर आलेत फिरत फिरत. असं पाणी देऊन पाजलो बघा त्यासनी, मनाला समाधान वाटलं. तेवढंच कुठं तर आपण पुण्याचं काम करायला लागली म्हणून समजलं. आणि जर एखादा मित्र 90 पाजत असला तर तो डबल पुण्याचं काम करतो म्हणून समजायचं. मग काय पंख्यानं आम्ही म्हणे 90 प्याला बसलेलो बघा. माने मामाला म्हणलं रस्ता ते आणा तांबडा पांढरा दणका द्यायला बरं. माने मामा आपला लय मोठा फॅन होता. माने मामा सारखा म्हणालता मला पण ब्लॉगमध्ये घ्यायला पाहिजे, घेणार की म्हटलं. मग काय तिथनं खाऊन गीतचं झालतो बघा, लोड झालतो, झाडाखाली येऊन झोपलो. डॉगेश बाय पण आलता, डॉगेश बायला पण म्हटलं तू पण आमच्यासोबत झोप म्हटलं, बाहेर ऊन लय पडले म्हटलं. तर भावानं कसा वाटला ब्लॉग, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फॉलो.